नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. काव्यरसरंजनमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा भरभरून स्वागत. या आधीच्या भागात संत जनाबाईंच्या जनी जाय पाणी यासी या अभंगातून त्यांची अपूर्व विठ्ठल भक्ती आपण पाहिली. संत जनाबाई विठ्ठलाशी इतक्या एकरूप झाल्या होत्या की त्यांची सर्व कामं विठ्ठलच करत होता असे त्या वर्णन करतात. दळण, कांडण, सडा, सारवण, धुणी धुणं, पाणी भरणं, अगदी सगळं सगळं जर तोच करत होता तर त्या कष्टाचा थकवा मला कसा येईल असा त्यांचा सवाल असायचा. सहज सेवाभाव ही शरणागतीची परिणिती आहे. सर्वांशी जो नम्र तो भगवंताला प्रिय. या न्यायाने विठुरायाने जनाबाईंचं निर्दोषी असणं कसं सिद्ध केलं तो हा अभंग आता आज आपण पाहणार आहोत. विठ्ठलाच्या गळ्यातील माळ, पदक ही कामं करताना भगवंतांनी काढून ठेवली. जनाबाईंचं त्याकडे लक्षही नाही. त्यांचं लक्ष आपल्याला जातं ओढताना जगजेठी मदत करतो आहे त्याच्याकडेच आहे सगळं. आता जिने विठ्ठलाचं चित्त आपल्याकडे आकर्षून घेतले ती काय त्या माळेची चोरी करणार हो? अशा थोर संतांच्या खिजगणतीतही अशा वस्तू नसतात. सगळं लक्ष भक्तिभावनेनी भारलेलं. विठ्ठलाच्या गळ्यातली माळ, ते पदक, मग आता भगवंतांनी हे बाजूला काढून ठेवलेलं आहे. विठू माऊली जगाची तारणहार आहे. फक्त तो आहे हा विश्वास ठेवा, मग तो धावून येणारच. तो येईल का? तो आपल्या कामात मदत करील का? हा प्रश्न आपल्याला पडतो, कारण आपला डळमळीत विश्वास. पण एकूण सर्वच संतांचा दृढविश्वास असा की विठुराया आपल्या संकटात मदतीला धावून येणारच. या गीतातून हाच भाव व्यक्त होतो आहे. आपली श्रद्धा दृढ करण्यासाठी आणि कोणत्याही परिस्थितीत विठुरायावर विश्वास ठेवण्यासाठी हे गीत आपल्याला प्रेरणा देतं.
जनाबाईंसारख्या सामान्य वाटणाऱ्या दासींनी किती आध्यात्मिक उंची गाठली होती की त्यामुळे त्या संतपदी पोहोचल्या. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ आणि संत तुकाराम यांच्याबरोबरच महाराष्ट्रातील वारकरी पंथातील मंडळींच्या मनात जनाबाईंना आदराचं स्थान आहे आणि त्यांची जी अनेक भक्तिगीतं आहेत ती खडी साखरेसारखी सगळ्यांच्या मनामध्ये विरघळलेली आहेत आणि त्यामुळेच त्या भक्तीचं वर्णन करणारी अशी अनेक भक्तिगीतंही निर्माण झालेली आहेत. त्यांच्या उत्कट भक्तिभावामुळे त्यांचा विठुरायाशी संवाद चालत असे. भक्तासाठी साक्षात विठ्ठल प्रगट होत असे आणि जातं ओढू लागत असे दळण्यासाठी. ते जातं, ते उखळ, मडकी, गोवऱ्या हे सगळं काही पंढरपुरी भक्तांनी आजही जतन करून ठेवलेलं आपल्याला दिसून येतं पहा. जनाबाईंची भक्ती म्हणजे हातात काम आणि मुखी नाम. त्यावेळी रचलेले अभंग, ओव्या आजही भक्तांच्या मुखी आहेत. म्हणून त्यांनी थापलेल्या गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा ध्वनी संत कबीरांनाही ऐकू आला. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणाची ती जणू ताकदच होती. पूर्ण निष्काम होऊन ऐहिकतेकडे पाठ फिरवलेल्या या थोर भक्ताने माळपदकाची चोरी केली असा आळ तत्कालीन मंडळींनी केला. आता जनाबाईंवरती असा आळ घेतला गेला कारण मंदिरातील मूर्तीच्या गळ्यातली माळ ही नाहीशी झालेली होती आणि ती जनाबाईंच्या घरी सापडली. आता ती जनाबाईंनी चोरी केली नव्हतीच, उलट विठुरायांनीच काम करताना ती काढून ठेवली होती. पण त्यांच्यासाठी उभ्या केलेल्या सुळाकडे काढण्या लावून जनाबाईंना नेण्यात आलं, कारण चोरीचा आळ घेतला गेला होता. पण हा माझ्यावर घेतला गेलेला आळ हा खोटा आहे आणि हा खोटा आळ दूर करणं त्या विठुरायाचंच काम आहे. या विश्वासावर मी चोरी केली नाही असंच त्या म्हणत राहिल्या. शेवटी त्या सुळाचं पाणी झालं आणि संत जनाबाई दोषमुक्त झाल्या. भगवंत निस्सीम भक्ताला कसा तारतो हेच या भक्तिपूर्ण गीतातून ध्वनित होतं. धन्य तो भक्त आणि धन्य तो हरी. खरोखरच असं काही घडलं असेल का? हा विचार थोडा वेळ दूर ठेवायचा. संकटकाळी धाव घेणाऱ्या विठुरायाच्या भक्तीतील समर्पण भाव हा जो या गीतामध्ये स्पष्ट होतो त्यावरच आपलं लक्ष आपण केंद्रित केलं पाहिजे. भक्ताचा निस्सीम विश्वास त्याला किती उंचीवर घेऊन जातो याचं वर्णन असलेलं माळ पदक विठ्ठल हे गीत आता आपण सौ शुभांगी कुलकर्णी यांच्या भक्तिपूर्ण स्वरात ऐकणार आहोत. चंद्रभागेच्या तीराचं त्यावेळचं चित्र उभं करणारं हे गीत आपल्या चिरकाल स्मरणात राहील. आपल्या निस्सीम भक्तावर आलेला खोटा आळ दूर करण्यासाठी साक्षात पांडुरंग कसे धावून आले, चंद्रभागेच्या वाळवंटात उभ्या केलेल्या सुळाचे कसे पाणी झाले, त्याचे गीतकार योगेश्वर अभ्यंकर यांनी या गीतात प्रभावीपणे वर्णन केलंय. ऐकूया हे गीत माळ पदक विठ्ठल, सौ शुभांगी कुलकर्णी यांच्या आर्ततापूर्ण आवाजात.
माळ पदक विठ्ठल, माळ पदक विठ्ठल, माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी, माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी, केली पदकाची चोरी आला जनीवरी, आला जनीवरी, माळ पदक विठ्ठल. चंद्रभागेच्या तीराला सुळतया निरोविला, चंद्रभागेच्या तीराला सुळतया रोविला, दंड काढण्या लाविला, जनी जाते सुळावरी, आला जनीवरी। माळ पदक विठ्ठल। जनी म्हणे पांडुरंगा वृथाळ माझ्यावर, जनी म्हणे पांडुरंगा जनी म्हणे पांडुरंगा वृथाळ माझ्यावर, आम्ही नाही जगी केली तुझ्या पदकाची चोरी। माळ पदक विठ्ठल, माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी, केली पदकाची चोरी, आला जनीवरी। माळ पदक विठ्ठल। तोच धावला संकटी, पांडुरंग जगजेठी, तोच धावला संकटी, पांडुरंग जगजेठी, झाले पाणी सुळाचे ग, झाले पाणी सुळाचे ग, धन्य जनी धन्य हरी, धन्य जनी धन्य हरी। माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी, केली पदकाची चोरी, आला जनीवरी, आला जनीवरी। माळ पदक विठ्ठल, माळ पदक विठ्ठल, माळ पदक विठ्ठल।
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. आपल्याला जर हा भाग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.